नमस्ते. आम्ही आता इथे पोचलेलो आहोत या ठिकाणी करंजोशी मंदिराच्या इथं आम्ही पोचलेलो आहोत. नजारा बघायचा असेल तर इथून हा असा नजारा दिसतोय. माझ्या पाठीमागं आहे ना, हा सगळा नजारा पाठीमागून दिसतोय. कोणतं तारळी धरण, इसको तारळी, याला तारळी धरण म्हणतात. याला तारळी धरण म्हणतात. इथपर्यंत त्याचा एरिया आहे, ह्या इथपर्यंत त्याचा एरिया अजून पसरलेला आहे, ह्या इकडेपर्यंत. हे देखा, ह्या पाठीमागे एवढा चांगला निसर्ग, स निसर्गाच्या बरोबर कुशीमध्ये इथे एक गाव बसलेलं आहे. त्या गावाचं नाव काय? पवारवाडी. पवार पवारवाडी इसको कहते, सॉरी, याला पवारवाडी असं नाव आहे.
हम्म.
या गावाचं एकदम खालीपर्यंत बसलेली आहे. इथली सगळी गाव ह्या आजूबाजूची सगळी उठलेली आहेत गाव. इथून एकदम तर सोळा सतरा सोळा सतरापर्यंत
पुनर्वसन नाईन्टीन नाईन्टी सिक्स एकोणीसशे शहाण्णवला
सोळा सोळा ते सतरा गाव इथून उठलेले आहेत. एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे शहाण्णव साली इथून सोळा
शहाण्णवला तारळी धरणाचा पाया घातला.
तारळी धरणाचा पाया घातला, त्यावेळी इथून गावं सगळी उठवली होती. त्या गावाचे असा इतिहास आहे इथला, असं माझी बायको मला सांगत असते. तिथं माझी सासरवाडी आहे, इथं सासरवाडीचं पण गावामध्ये म्हणजे होते तर करण जोशी म्हणून, ते पण गाव उठलेलं आहे. आता तिकडं नागठाणे आहे ना, तिकडं ते बसवलेलं आहे गाव. ओके, आपण आमच्या मंदिराकडे आलो आहे ना, ते मंदिर आपल्याला इथं आहे, बघायला आपल्याला मिळेल इथं मंदिर. हे बघा, हे मंदिर करण जोशी, करण करंजाई या मंदिरा नाव आहे करंजाई. इथून हे असं हे बघा, इथून पाठीमागं आपल्याला मंदिर व्यवस्थित दिसून दिसेल. हे बघा एकदम. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे या गावचं डायरेक्ट म्हणजे वरून डायरेक्ट निसर्गात तयार झालेलं पाणी, ना कोणतंही रसायन न वापरलेलं, शुद्ध करण्यासाठी कोणतंही न वापरलेलं पाणी असं डोंगरात वरून पाणी आणलेलं आहे आणि गावाला पुरवलेलं आहे. हे बघा, हे इथून ही पाईपलाईन दिसते ना आपल्याला, ही पाईपलाईन आहे, ही पाईपलाईन, ह्या पाईपलाईनद्वारे वरून डोंगरातून पाणी आणलेलं आहे. आणि इथून हे आहे ना, हे पाठीमागं हे बघा, हे मी तुम्हाला दाखवतो मी, आहे ना, हे इथे हे बघा, इथून पाणी सप्लाय केला जातो सगळ्या त्या गावाला. इथून जास्त असं मोठं गाव नाही आहे, एक पंचवीस तीसच घरं असतील, पंचवीस तीस घरांचं ते वाडी आहे. त्या वाडीला इथून पाणी आणि चोवीस तास पाणी असतं, कोणतंही बिल नाही की कोणतंही काय होत नाही, डायरेक्ट पाणी पुरवलं जातं, निसर्गाचं पाणी आहे. असं हे गावाचं वैशिष्ट्य आहे. मी तुम्हाला अं, मंदिराचे गोल फिरून दाखवतो, त्या निसर्ग कसा आहे काय आहे सगळं दाखवतो मी. ओके, हे बघा, हे मंदिर आहे. इथून असं व्ह्यूज, इथून बघण्यासारखं भरपूर काय आहे. इथं नागठाण्यापासून तरी मला वाटतं एक पंचवीस तीस किलोमीटरपर्यंत असेल आतमध्ये. नागठाण्यातून आतमध्ये यायचं पंचवीस तीस किलोमीटर आहे. असं खाली हे आहे, हे पाणी कुठपर्यंत आले बघा, कुठपर्यंत पाणी आले. तारळी धरणाचं पाणी आहे. हा तारळी धरण, तारळी धरण प्रकल्प जे पाणी आहे इथपर्यंत पाणी पुढं. त्या बाजूला पण आम्ही काल गेलो होतो तिकडच्या साईडमध्ये, तिकडच्या साईडमध्ये असंच पूर्ण आतमध्ये पाणी गेले. एवढी पाण्याची फुगी पाठी पाठीमागेपर्यंत आलेली आहे. फक्त हे एकच गाव असं असेल की अजूनपर्यंत तिथं आहे, नाही सगळी गावं या आसपासची सोळा सतरा गावं ती सगळी उठलेली आहेत. ओके, अजूनपर्यंत मी जाताना तुम्हाला असा कंटिन्यू व्हिडिओ करत जाईल. ओके,
माझा नवरा येडा.
चला, हे आहे मेरी बेबी. तिचे काय हिच्या गावी आजोळी काल गेलो होतो. असंच आहे, असंच वातावरण तिकडे पण आहे आणि इथं पण असं वातावरण, पण इथं इकडे सगळ्यांची खूप मजा येते. आहे का? चलो मिलते.